2024 रोजी शिवनेरी दूध संस्थेची 2023-24ची वार्षिक सभा झाली आहे. आजच्या वार्षिक सभेच्या व्यासपीठावर जमलेले सर्व मान्यवर संचालक मंडळ तसेच सर्व दूध उत्पादक व ग्रामस्थ वार्षिक सभेला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो. आपली शिवनेरी संस्था ही माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे तसेच चेअरमन रणजित सिंह दादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या कार्यरत आहे. ते वेळोवेळी संस्थेला भेट देत असतात. ही संस्था उभारणीसाठी ज्येष्ठ लोकांनी खूप प्रयत्न केलेले. तिचे रूपांतर आज या संस्थेला चांगले दिवस आलेले आहे. चालू वर्षी संस्थेने 2 रुपये रिबीट दिला आहे. तालुक्यात माझ्या अंदाजे पहिला किंवा दुसराच नंबर येऊ शकतो. 2 रुपये रिबीट आपल्या नफ्यातून मिळाले, 2 रुपये अनामत आणि संघ 1 रुपयाच्या पुढं काही पण पैसे देणार नाही. अशा आपल्या संस्थेला 5 रुपये 10-20 पैसे मिळाले दिवाळीसाठी. दिवाळी लोकांची गोड होणार आहे. यात 2 रुपये रिबीट आपण दिलं याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सभासदांनी ती किरकोळ विक्रीसाठी लवकर दूध आणले होतं. लवकर दूध आणल्यामुळं विक्री ही चांगल्या प्रकारे लवकर ग्राहक येत असतो. अरे आवाज 2 मिनटं म्हणा ती बाई. सर्व विषयावर एकमताने मंजुरी देऊन सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आणि 2 रुपये रिपीट दिलं. तालुक्यामध्ये माझ्या अंदाजे पहिली किंवा दुसरी संस्था असू शकते.
आज या ठिकाणी शिवनेरी सहकारी दूध उत्पादक संस्था संगमनेर खुर्द या संस्थेची वार्षिक सभा आज या ठिकाणी पार पडली. सर्व विषय खेळीमेळीच्या वातावरणात व्यवस्थित चर्चा होऊन पार पडले. त्याच्यावर निर्णय झाले, काही ठराव झाले, मंजूर केले, त्याच्यावरही चर्चा झाली. सर्व सभासद उपस्थित राहिले, संचालक उपस्थित राहिले, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सभासद या सर्वांचे मी आभार मानतो. आणि ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. काही कुठल्याही याच्यात हे नाही.
संस्थेला 12 लाख रुपये नफा झाला, त्याबद्दल आपल्या संस्थेचे धडाडीचे चेअरमन किसनराव सातपुते यांचा सत्कार काय माजी चेअरमन कैलास दिघे यांनी करावा अशी मी विनंती करतो. त्यानंतर रमेश गुंजाळ यांचा सत्कार माजी चेअरमन सोमनाथ पाटील गुंजाळ यांनी करावा.
गुच्छ घ्या.